हे निर्णय राज्य पातळीवरचे पक्षश्रेष्ठी घेतात. काँग्रेस पक्षासाठी महाराष्ट्र राज्य महत्वाचं आहे. महाराष्ट्रासारख्या महत्वाच्या राज्याचा जो निर्णय असेल तो दिल्लीतील आणि महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील. अजूनही महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आहेत, त्यामुळे त्यांच्याबाबत काही निर्णय होईल का याची मला कल्पना नाही, असं वक्तव्य विश्वजित पाटील यांनी केलंय.
प्रदेशाध्यक्ष पदावर तुमचं नाव येते, सतत चर्चेत आहे, नेमकं काय सुरू आहे?
नाही, मुळात म्हणजे हे जे निर्णय असतात कुठल्याही पक्षाचे राज्य पातळीवरचे निर्णय हे पक्षाचे पक्षश्रेष्ठी घेत असतात आणि काँग्रेस पक्ष च्या महाराष्ट्र एक महत्त्वाचं राज्य आहे काँग्रेस पक्षासाठी, देशातलं एक महत्त्वाचं राज्य आहे आणि काँग्रेस पक्षाने नेहमीच महाराष्ट्राला भरभरून साथ दिली आणि महाराष्ट्राने काँग्रेस पक्षाला नेहमीच भरभरून साथ दिली आणि अशा परिस्थितीत महाराष्ट्रासारख्या महत्त्वाच्या राज्याचा जो काही निर्णय असेल तो दिल्लीतील आणि महाराष्ट्रातले आमचे काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेतेगण घेतील. याच्या बाबतीत
आपणाला संधी दिल्यास आपण इच्छुक आहात का?
नाही, मुळात कसं आहे की अजूनही महाराष्ट्राचे प्रांताध्यक्ष आदरणीय नाना पटोले साहेब आहेत आणि मुळात त्यांच्या बाबतीत काय निर्णय होणार आहे का जाणार होणं ह्याची मला काही कल्पना नाही आणि मुळात एखादी व्यक्ती एखाद्या पदावर असताना त्या पदाबाबतीत बोलणं मला फार काही उचित वाटत नाही. आणि मी सांगितलं की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर जे काही घडलं त्याच्यावर काँग्रेस पक्ष असेल किंवा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब गट असेल, या सगळ्या एक आत्मपरीक्षणाची गरज आहे. त्याचे अनेक तर्कवितर्क आहेत, जनतेतनंही आवाज उठवला जातो आहे, अनेक गोष्टींवर चर्चा केली जाते, परंतु मला वाटतं जे हा पदाचा विषय या बाबतीत एकदा त्या व्यक्तीने जर राजीनामा दिला असेल तर त्या बाबतीत पक्षश्रेष्ठी निर्णय घेईल. पण ती व्यक्ती नाना पटोले साहेब हे त्यांच्याकडे आज पद आहे म्हणून ते पद असताना त्याच्या बाबतीत मी बोलणं हे योग्य नाही. पक्षश्रेष्ठी बाबतीत त्या बाबतीत निर्णय घेतील.
स्थानिक स्वराज्य
राज्याच्या राजकारणात नवा उदय होणार असल्याची चर्चा सध्या विरोधकांकडून सुरू असल्याच्या बाबत मंत्री दादा भुसे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली असून सध्या काही जणांची अवस्था मुंगेरी लाल के हसीन सपने अशी झाली आहे. अशी स्वप्न पाहण्यावर कुठलीही बंधनं नाहीत, अशी टीका दादा भुसे यांनी केली आहे.
होणार असं म्हटलं जात आहे, विरोधकांकडून सातत्यानं चर्चा सुरू आहे. काय नेमकं कसं बघता त्याच्याकडे? राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा उदय होणार अशा प्रकारची चर्चा सध्या सुरू आहे विरोधकांकडून.
उदय सामंत.
काही लोकांचे आपण बोलतो ना, मुंगेरी लाल के हसीन सपने, स्वप्न पाहण्यावर अद्याप काही बंधनं नाही, त्यामुळे स्वप्न.
दादा, स्थानिक स्वराज्य संस्था.
जालन्यात महिला काँग्रेसच्या वतीने गाजर दाखवा आंदोलन करण्यात आलंय. जालन्यातील महात्मा गांधी चमन परिसरात हे निषेध आंदोलन करण्यात आलंय. यावेळी काँग्रेसकडून लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचं गाजर देणाऱ्या महायुती सरकारचा जाहीर निषेध करण्यात आलाय. सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली आहे. सरकारने लाडक्या बहिणींची फसवणूक करून गाजर दाखवलंय, त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आभार सभेत गाजर दाखवणार असल्याचा इशारा देखील महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा नंदा पवार यांनी दिलाय.
लाडक्या बहीण म्हणून लाडक्या बहिणीला 2100 रुपयाचं शिंदेंनी गाजर दाखवलेले आहे आणि विधानसभेच्या तोंडावर महायुती सरकारने जे लाडक्या बहिणीला 2100 रुपये देऊन त्यांची जी फसवणूक केलेली आहे, 2100 रुपये द्यायची हमीच दिलेली आहे. कारण की विधानसभेला फक्त त्यांनी ते गाजर त्यांना दिलेलं आहे, परंतु मागच्या कितीतरी वर्षापासून काँग्रेस सरकारने लाडक्या आजीला, वृद्ध आजीला योजना दिलेली आहे, वृद्ध आजोबाला योजना दिलेली आहे, जे निराधार योजना आहे ती अपंगाला दिलेली, अपंग बहिणीला दिलेली आहे, जिचे पती वारलेले तिला पण योजना दिलेली आहे. असे कितीतरी लोक आहे की त्यांना निराधार योजना ही गेल्या कितीतरी वर्ष इंदिराजींच्या काळापासून, राजीवजीच्या काळापासून ही योजना मिळत आलेली, पण या महायुती सरकारने फक्त विधानसभेच्या तोंडावर त्यांचे मत खाण्यासाठी लाडक्या बहिणीची योजना म्हणून त्यांची फसवणूक केलेली, त्यांना गाजर दाखवलेलं आहे. ही शिंदे सरकार ही फक्त फसवी आहे. ही महायुतीला फक्त लाडक्या बहिणीचे मत खायचे होते, पण लाडक्या बहिणीचे संरक्षणाचा विषय नव्हता त्यांच्याकडे शेतकऱ्यांचा विषय नव्हता, बेरोजगारीचा विषय नव्हता. त्यांनी एवढे गॅसचे, डिझेलचे, खाद्यतेलाचे एवढे भाव वाढवलेले आणि फक्त म्हणतात की आम्ही लाडक्या बहिणीला 2100 रुपये देणार आहे. पण आताच आमच्या एक ताई भाजपच्या, त्यांनी जाहीर केलेलं आहे की ज्यांच्याकडे गाडी, बंगला, मोटरसायकल, त्यांचं 2 लाखाच्या वरती उत्पन्न असेल तर त्यांना आम्ही योजनेतून चक्क काढून फेकणार आहे. आणि त्यांनी विधानसभेला सांगितलेलं आहे की आम्ही सरसकट सगळ्या लाडक्या बहिणीला एक योजना देणार आहेत 1500 रुपयाची. आणि आता त्यांनी मध्यंतरी विधानसभेला जाहीर केलं होतं की आम्ही 2100 रुपये देणार आहे, पण आतापर्यंत सुद्धा कुठल्याही लाडक्या बहिणीच्या खात्यावर 2100 रुपये नाही आलेले. फक्त लाडक्या बहिणीला त्यांनी गाजर दाखवलेले, त्यांची फसवणूक केलेली. या सरकारचा आम्ही काँग्रेस, महिला काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि शिंदे जालन्यात येणार आहेत तर शिंदेच्या सभेमध्ये जाऊन आम्ही शिंदे सरकारला आम्ही गाजर दाखवणार आहे, एवढं आव्हान महिला काँग्रेसच्या वतीने आम्ही देते.
आज राज्यभर काँग्रेसकडून ईव्हीएम हटाव या मागणीसाठी आंदोलन केलं जात आहे. नांदेडमध्ये देखील काँग्रेसकडून खासदार रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलंय. भारतासारख्या एवढ्या मोठ्या लोकशाहीच्या देशामध्ये सामान्य लोक निवडणूक आयोग आणि ईव्हीएम वर प्रश्न निर्माण करणार असेल तर निश्चितच काँग्रेस पक्ष सामान्य लोकांसोबत आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या बॅलेट पेपरवर घ्याव्यात आणि लोकांना विश्वास दाखवावा असा इशारा खासदार रवींद्र चव्हाण यांनी दिलाय. यावेळी आंदोलनादरम्यान ईव्हीएम विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
सूचनेप्रमाणे प्रत्येक जिल्हा स्तरावर काँग्रेस पक्षाच्या वतीने, जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. आज भारतासारख्या एवढ्या मोठ्या लोकशाहीच्या देशामध्ये जर सामान्य लोक या ठिकाणी निवडणूक आयोग असेल का ईव्हीएम वर जर प्रश्न उपस्थित करत असेल, निश्चितच सामान्य लोकांसोबत आज काँग्रेस पक्ष त्यामध्ये सहभागी आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत की बुवा जे काँग्रेस पक्षाची जी प्रमुख मागणी आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत ज्या पुढच्या निवडणुका होतील ते आपण एक वेळेस बॅलेट पेपरवर घ्यावं आणि लोकांना विश्वास दाखवा. आणि लोक आज बरेच अंशी ईव्हीएम वर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. निवडणूक आयोगाचं काम आहे की आपण निष्पक्ष पक्षपाती दूर त्या ठिकाणी ठेवून निवडणूक एक पारदर्शी निवडणूक घेणं जरुरी आहे. पण सामान्य लोक आज जे आपण जे मतदार आहेत, मागच्या निवडणुकीमध्ये जे आपण बघितलं, विधानसभा असेल का लोकसभा असेल, त्या ठिकाणी बरेच प्रश्नचिन्ह आज ईव्हीएम मशीनवर उपस्थित झालेले आहेत. त्या अनुषंगाने आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत की हे जन आंदोलन आहे का कोणतं आंदोलन आहे. आताच यांनी आमचे बेटमोगरेकर साहेब असतील, BR काका असतील, सत्तारभाई यांनी सर्वांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन एक मोठं रूप धारण करणार. जरांगे पडतो की अनेक महिने झालं, अनेक वर्षापासून सन्माननीय मनोज जरांगे दादा उपोषण करत आहेत, पण सरकार त्यांना कुठेही त्या ठिकाणी दाद देत नाही. मागच्या वेळेस सरकारनं त्यांना GR काढण्याचं वचन दिलं होतं, पण आज GR न काढता त्यांच्या ज्या मागण्या तिथंच मागण्या जे पूर्णपणे मागण्या त्यांनी केल्या होत्या ते मागण्या कुठेही पूर्ण होताना दिसत नाहीत. म्हणून मनोजदादा जरांगे यांनी आजपासून परत उपोषण या ठिकाणी सुरू करत आहे.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ अर्थात एसटीची दरवाढ कालपासून लागू करण्यात आली आहे. एसटीनं 14.95% भाडेवाढीचा निर्णय घेतलाय. याशिवाय रिक्षा आणि टॅक्सीच्या भाडेवाढीचा निर्णय देखील घेण्यात आलाय. रिक्षा आणि टॅक्सीच्या मूळ भाड्यात 3 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. ही वाढ 1 फेब्रुवारीपासून लागू केली जाईल. ऑटो रिक्षाचं 1.5 किलोमीटर अंतरामध्ये मूळ भाडं 23 रुपयांवरून 26 रुपये झालंय, तर मुंबईतील काळी पिवळी टॅक्सीचं भाडं 28 रुपयांवरून 31 रुपये करण्यात आलंय. तर कुल कॅबच्या भाड्यात 8 रुपयांची वाढ झाली आहे, ते 40 रुपयांवरून 48 रुपये झालंय. शेअर टॅक्सीचं भाडं देखील 10 रुपयांवरून 12 रुपये होईल.
रिक्षा आणि टॅक्सीची देखील भाडेवाढ होण्याची शक्यता आहे आणि ती भाडेवाढ कधी?
नाही, ती सुद्धा 1 फेब्रुवारीपासून होणार असल्याचं मला प्रधान सचिवांनी सांगितलेलं आहे. कालच्या बैठकीमध्ये त्यालासुद्धा मंजुरी मिळालेली आहे. परंतु एसटीचा जो परिपत्रक आहे ते आजच निघेल आणि 1 फेब्रुवारीपासून रिक्षा आणि टॅक्सीच्या भाडेवाढीला सुरुवात होईल अशी माहिती त्यांनी मला दिलेली आहे.